नमस्कार, reena'sfundaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर रविवारचा व्लॉग मी शूट करायला घेतलेला होता आणि घरात माझ्या देखील घट बसतात. 9 दिवसाचे उपवास माझे आणि मम्मीचे आहेत. तर रविवारी तुम्ही बघू शकता इथे पूजा ही झालेली आहे आणि आज रविवार असल्यामुळे आजचं माझं haircare रुटीन मी शूट करणार होते. तर जसं की क्लायमेट चेंज आता व्हायला लागलेला आहे, परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे हवेमध्ये खूपच अशी उष्णता ही निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळे केस हे जास्तच ऑइली व्हायला लागलेले होते. त्यामुळं केसांना मेहेंदी लावण्याचं ठरवलेलं होतं आणि आज केसांना मेहेंदी मी लावणार आहे. तर शनिवारी रात्रीच मी मेहेंदी ही भिजत घातलेली होती आणि मेहेंदी अगदी साध्या पद्धतीनेच मी इथं भिजवलेली आहे. मेडिकेटेड मेहंदीचा वापर हा मी इथे केलेला आहे. मेहेंदी कशी भिजवायची त्याचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहे, तर तिथे जाऊन तुम्ही तो चेकआउट करू शकता. कमीत कमी 2 ते 3 महिन्यानंतर आज मी पहिल्यांदाच केसांना मेहेंदी लावणार आहे. पावसाळ्यामध्ये शक्यतो मेहेंदी लावण्याचं मी टाळते. आणि तुम्ही इथं बघू शकता, काल रात्री जी मी मेहेंदी भिजत घातलेली होती त्याचा कलर किती सुरेख असा आलेला आहे. लोखंडाच्या कढईमध्ये मी ही मेहेंदी भिजवलेली आहे. तर या ठिकाणी मी मेडिकेटेड मेहंदीचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जसं नॉर्मली चहापत्तीचं पाणी घालतो त्या पद्धतीनेच ही मेहेंदी मी भिजवलेली आहे आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल म्हणून 1 चमचा आवळा पावडर आणि 1 चमचा कडुलिंबाची पावडर इथे मी घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून ऑलिव्ह ऑइलचा वापर हा इथे केलेला आहे. आणि अशा पद्धतीने ही जी मेहेंदी आहे ही थोडी पातळ अशीच आपण भिजवून घेतलेली आहे, जेणेकरून केसांवरती स्प्रेड होताना केसांची जी मुळं आहेत त्याला हानी पोहोचणार नाही आणि मेहेंदी देखील अगदी अलगदपणे केसांवरती व्यवस्थित अशी स्प्रेड होईल. माथ्यावरती मेहेंदी अप्लाय करताना थोडासा प्रेशर इथे आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून ही जी मेहेंदी आहे ही स्कॅल्पपर्यंत पोहोचेल. त्यामुळे स्कॅल्पचं कंडिशनिंग होण्यास देखील मदत होते. ज्यांच्या केसांमध्ये फाटे फुटण्याचं प्रमाण हे जास्त असतं अशा व्यक्तींनी केसांच्या मुळांना देखील मेहेंदी लावताना व्यवस्थित लावून घ्यायची आहे, जेणेकरून तिथला जो ड्रायनेसपणा असतो तो देखील कमी होण्यास मदत होते. आणि अशा पद्धतीने मेहेंदी लावून घेतल्यानंतर कमीत कमी 1.5 तासांसाठी मी केसांवरती ही मेहेंदी अशीच राहू देणार आहे आणि त्यानंतर हेअर वॉश हा करणार आहे. तर या मेहंदीमध्ये आपण ऑलिव्ह ऑइलचा वापर हा केलेला आहे, त्याच्यामुळे केसांना जो एक्स्ट्रा ड्रायनेसपणा येतो मेहेंदी लावल्यानंतर आणि हेअर वॉश केल्यानंतर तो कमी होण्यास नक्कीच मदत होते. तर ही जी ट्रिक आहे ती तुम्ही नक्की अप्लाय करून बघा.
केसांना मेहेंदी किती वेळ लावून ठेवावी याबाबत प्रत्येकाच्याच मनामध्ये खूपच कन्फ्युजन असं असतं. तर इथे फक्त दोनच गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत की जर केसांना रंग चढण्यासाठी तुम्ही मेहेंदी लावत असाल तर कमीत कमी 1.5 तास तुम्हाला ही मेहेंदी केसांवरती ठेवायची आहे आणि कंडिशनिंग करण्यासाठी जर तुम्ही केसांना मेहेंदी लावत असाल तर कमीत कमी अर्धा तास ते पाऊण तास मेहेंदी तुम्हाला केसांवरती ठेवायची आहे. आता आफ्टर हेअर वॉश केसांना जो ड्रायनेसपणा येतो त्याच्यामुळे जर तुमचा हेअरफॉल वाढत असेल तर तो रोखण्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे ते देखील मी तुमच्याबरोबर याच व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आफ्टर हेअर वॉश मी केस हे सुकवायला घेतलेले आहेत. फॅनखालीच आपण हे केस ड्राय करणार आहोत. इथे हेअर ड्रायरचा वापर अजिबात देखील आपल्याला करायचा नाही किंवा केस लवकरात लवकर सुकावेत म्हणून जास्त कडक उन्हात देखील बसायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने फॅनखालीच आता केस मी सुकवून घेणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकता केस अगदीच silky असे माझे झालेले आहेत. केसांवरती शाईन देखील तुम्हाला इथे दिसत असेल. यामध्ये आपण जो ऑलिव्ह ऑइलचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे मेहेंदी लावल्यानंतर केसांना जो चिकटपणा येतो, चिवटपणा येतो तो देखील इथे आलेला मला जाणवत नाही आहे. तर अजून एक 15 ते 20 मिनटं हे केस जे आहेत ते मी फॅनखाली व्यवस्थित सुकवून घेते. आणि तुम्ही इथे बघू शकता 80 ते 90% माझे केस इथे आता ड्राय झालेले आहेत. यानंतर आपण केसांचा ड्रायनेसपणा कमी करण्यासाठी हेअर सिरमचा वापर हा नेहमीच करत आलेलो आहोत. बऱ्याच प्रकारचे हेअर सिरम मी तुमच्याबरोबर याआधी देखील शेअर केलेले आहेत, परंतु जर तुमच्याकडे हेअर सिरम बनवण्यासाठी पुरेसा वेळ नसेल आणि केसांचा ड्रायनेसपणा कमी करायचा असेल तर आपण लिव्हॉनचं जे अँटी फ्रिझी हेअर सोल्युशन आहे त्याचा देखील वापर हा करू शकतो आणि अगदी काही सेकंदामध्ये तुमच्या केसांचा जो ड्रायनेसपणा आहे तो कमी होण्यास नक्कीच इथे मदत होते. तर मेहेंदी लावल्यानंतर जेव्हा तुम्ही हेअर वॉश हा करणार आहात त्याच्यानंतर केसांना जो ड्रायनेसपणा येतो तो कमी करण्यासाठी या लिव्हॉन सोल्युशनचा वापर हा जर तुम्ही केलात तर केसांचं गळण्याचं जे प्रमाण आहे हे 50% नक्कीच कमी व्हायला मदत होईल. तर अशा पद्धतीने हेअर सिरम आपल्याला केसांवरती अप्लाय करायचा आहे आणि 2 मिनिटांनंतर केस विंचरायचे आहेत. अशा पद्धतीने केसांमधला गुंता आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला इथे दिसत असेल की किती अलगद पद्धतीने केसातला गुंता निघण्यास इथे मदत होत आहे आणि जर केसांमधला गुंता अशा पद्धतीने अलगदपणे निघत असेल तर केसांचं गळणं हे नक्कीच कमी होण्यास मदत होईल. आणि मेहेंदी लावल्यानंतर केस धुतल्यानंतरचा हा माझा आजचा हेअरफॉल किती झालेला आहे तो देखील मी तुमच्याबरोबर इथे शेअर केलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता केसांचा ड्रायनेसपणा देखील निघून गेलेला आहे. केस अगदी शायनी silky झालेले आहेत, स्ट्रेट झालेले आहेत.
आणि अशा पद्धतीने केसांना मेहंदी जर तुम्ही देखील लावलीत तर तुम्हाला देखील मेहंदी लावण्याचे फायदेच जास्त होताना दिसून येतील. तर माझा आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या मी केसांना हेवी हेअर ऑइलिंग करणार आहे. त्यानंतरचा देखील माझ्या केसांचा जो काही लुक आहे तो त्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करेल. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.